मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाचे स्वागत करण्यासाठी डोंबिवली शहर शाखेने डोंबिवली पश्चिमेकडील द्वारका हॉटेलसमोरील चौकात साखर व पेढे वाटून तमाम डोंबिवलीकर नागरिक बांधवांचं तोंड गोड केलं. फटाक्यांची आतषबाजी व घोषणा करत एकच जल्लोष केला. दरम्यान मनसे जिंदाबाद, राज ठाकरे यांचा विजय असो असा जयघोष सुरू होता. यावेळी विधानसभा अध्यक्ष प्रल्हाद म्हात्रे, महिला शहर अध्यक्षा मंदाताई पाटील, शहराध्यक्ष राहुल कामत, उपशहर अध्यक्ष श्रीकांत वारिंगे, राजू पाटील, प्रेम पाटील, शहर सचिव संदीप म्हात्रे, विभाग अध्यक्ष कदम भोईर, रितेश म्हात्रे, चेतन म्हात्रे, उपविभाग अध्यक्ष अश्विन पाटील, महिला पदाधिकारी अर्चना गायकवाड, श्रद्धा किरवे, महेश पांचाळ आदींसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
हा मोठा निर्णय झाला आहे आणि केंद्र सरकारने मराठी भाषेचा सन्मान केला आहे, त्याबद्दल केंद्राचे अभिनंदन. आणि ही मागणी आदरणीय राजसाहेबांनी 19 वर्षे सतत 20-25 वर्षांपासून त्यांची इच्छा होती, त्यांची मागणी होती की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला पाहिजे. कारण मराठी भाषा अमृतातही पैजा जिंके असं ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलेलं आहे आणि त्यामुळे ह्या भाषेला दर्जा प्राप्त झाला पाहिजे अशी आपल्या सकल मराठी भाषेची इच्छा होती. राजसाहेबांच्या नेतृत्वाने ती पूर्ण झालेली आहे आणि ते पंतप्रधानांनी तिला होकार दिला, केंद्र सरकारने तिला होकार दिला आणि त्याबद्दल मराठी भाषेचा सन्मान वाढलेला आहे. आणि आज सर्वांना, महाराष्ट्रातील सर्वांना आनंद झालाच आहे, पण वरती स्वर्गात जे ज्ञानेश्वर महाराज आहेत त्यांनाही आनंद झाला असेल की माझी मराठी भाषा गोमटी आहे, आज तिला खऱ्या अर्थाने दखल तिची घेतली गेली.